आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवापूर तहसीलदार कार्यालयामध्ये आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद दवळवी यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन देण्यात आलं निवेदनामध्ये नमूद केलं आहे की नवापूर तालुक्यात सरासरीपेक्षा अतिमुसळधार पाऊस पडल्यानं शेतकरी बांधवांच्या पिकांना फटका बसला नदीनाले भागामध्ये पाणी शिरल्यामुळे प्रचंड आर्थिक नुकसान झालं होतं तसेच शेतकऱ्यांच्या हातात ओंडाशी आलेला घास सोल्या दुष्काळानं हिरावून घेतला याबाबत आम आदमी पार्टीनं त्वरित झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी केली आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी आणि ढकफुटी सदृश्य पर्जन्यवृष्टीने सर्व सोयाबीन तूर ज्वारी कापूस मका या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय तसेच पिकांची वाढ खुंटली असून त्वरित नुकसान भरपाई मिळावी या ओल्या दुष्काळामुळे शेतकरी बांधव हवालदिल झाला असून राष्ट्रीय शासनानं वरील परिस्थितीचं भान ठेवत ओला दुष्काळ जाहीर करावा आणि याबाबत कोणतीही कारवाई न झाल्यास आम आदमी पार्टीच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी यांनी दिला या निवेदनात नवापूर तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य पालकमंत्री नंदुरबार मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले यावी आम आदमी पार्टीचे जिल्हा समन्वय करविंद वडवी माजी सरपंच ईश्वर गावीत याकूब गावीत मंगेश येवले लालसिंग गावीत सिंगावळवी चेमा गावीत सीताराम साळवे उपस्थित नमस्कार इत्रांनो आपल्या नवापूर तालुक्यामध्ये यावर्षी पावसाने अक्षरशः फेमान घातलेला आहे मागे पंचवीस जुलैला अतिवृष्टी झाली ढग सदृश पाऊस झाला ढग फुटी झाली त्यामुळे आपल्या नवापूर तालुक्यातील पिकांचं आणि उभ्या जमिनीची या ठिकाणी नसदूद झालेली आहे या संदर्भात प्रशासनाने पंचनामे करून तसा प्रस्तावही शासनास पाठवला आणि त्यानंतर या पंचवीस जुलै नंतर सातत्याने पाऊस सुरू आहे नवापूरमध्ये या सातत्यपूर्ण पावसामुळे तालुक्यातील पूर्णतः उभ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे मका ज्वारी कापूस कुठलंही पीक हातात घेण्यासारखं राहिलेलं नाही सगळी पिकं गेल्याचाच जमा आहे अशी स्थिती आहे आज पूर्ण शेतात भि भिंडायला आपल्याला पाय ठेवायला जागा नाही इतका पाऊस शेतामध्ये पसरलेला आहे त्यामुळे जवळपास ओला दुष्काळ या ठिकाणी आपल्या नवापूर तालुक्यामध्ये परिस्थिती आहे आणि अशी आमची मागणी आहे की नवापूर तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा आणि या ओला दुष्काळाची नोंद घेऊन उचित पंचनामे जे आहे झालेले नुकसानीचे पंचनामे उभ्या पिकांचे असो की झालेल्या जमिनीचे नाल असतो असो या संपूर्ण नुकसानीचे पंचनामे शासनाने करावे आणि आणि उचित मदत आज जे प्रचलित नियम नियम आहेत त्याला फाटा देऊन या ठिकाणी भरघोस अशी मदत जाहीर करण्याची शासनाने या ठिकाणी घोषणा करावी आणि तशा मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज तहसील महामहोदयांच्या मार्फत मार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अशी मागणी करतो की या संपूर्ण तालुक्यातील पूर्ण तालुक्याचा या ठिकाणी विशेष पथकं नेमून पंचनामे करावे या दहा दिवसामध्ये तीस तारखेपर्यंत आणि शासनाने या दहा फेब्रुवारी दहा ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मदतीचं या ठिकाणी घोषणा करावी आणि अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो या तीस दिवसामध्ये या तीस तारखेपर्यंत पंचनामे जर काही झाले नाही तर आम आदमी पक्ष आणि आम आदमी पक्षाचे संपूर्ण टीम या ठिकाणी तीव्र आंदोलनासाठी उतरेल या ठिकाणी आम्ही तशी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी समाधी देतो की पंचनामे आपण तातडीने करावे अशी या ठिकाणी मागणी आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी नवापूर चिंचपाडा